सूत्र एकशे शहात्तर. मनप्रकाश संमोह स्वप्न जाड्या विवर्जितः दशां कामापि संप्राप्तो भवेद गलित मानसः. ज्याचं मन गळून पडलं आहे आणि मनातून कर्म, मोह, स्वप्न आणि जडता समाप्त झाली आहे असा पुरुष वर्णन करता येणार नाही अशी श्रेष्ठ स्थिती प्राप्त करतो. नाथ सांगतात, माणसाचं मनच सर्व विकार, विचार, मोह, आसक्ती आणि सर्वकारक अहंकाराचं मूळ आणि निवासस्थान आहे. त्यांची उत्पत्ती मनातच होते आणि मनच बुद्धीला मदतीला घेऊन शरीराकडून संबंधित कर्म करून घेतं. मनापासून इच्छा नसेल तर माणूस फार काळ शरीराला राबवून घेऊ शकत नाही आणि मनानं ठरवलं तर ते अशक्यप्राय कर्मही शरीराकडून करून घेऊ शकतं. संक्षेपात मनच सर्वकारक आहे. सामान्य माणसाच्या आयुष्यात तर मन फारच महत्त्वाची भूमिका बजावीत असतं. हे मन कार्यरत आहे तोवर आसक्ती, मोह, विकार आणि अहंकार जागृत राहतात. आत्मज्ञानाच्या अभावी माणूस शरीरालाच आपलं अस्तित्व मानतो आणि मनाच्या हाती आपल्या आयुष्याची सूत्र सोपवतो. इथेच तो द्वंद्व, चिंता, संघर्ष आणि त्यामुळे येणारी अशांती, अस्थिरता यांनाही आमंत्रित करतो. तेही आमंत्रणाला मान देऊन त्वरित मुक्कामालाच येतात. त्यांच्या निवासामुळे आणि सहवासामुळे माणूस मनशांतीला आणि खऱ्या आनंदाला मुकतो. आत्मज्ञानी मात्र मनाची हीच मेख जाणतो, त्याला आतल्या दिशेनं वळवतो. बाहेरची धाव आणि सतत धावणं थांबल्यानं मनाचीही शक्ती वाढते. आता त्याच्यावर विकार, मोह, आसक्ती, अहंकार यांचा परिणाम होत नाही. मन त्यांचा हल्ला सहज परतवू शकतं. त्यामुळे ते शुद्ध, विकल्परहित होऊन आत्मतत्वाशी एकरूप व्हायला तयार होतं, सिद्ध होतं. ह्या दिव्य अवस्थेचं वर्णन करता येत नाही. विकार, आसक्ती, अहंकार यांना आश्रय देणारं मनच गळून गेल्यानं आता त्यांचा प्रभाव आणि परिणाम उरत नाही.
मन आत्मरूपाशी, चैतन्य शक्तीशी एकरूप होऊन जातं. हीच आत्मज्ञान प्राप्तीची परम आनंदमय स्थिती. तिचं जड शब्दात वर्णन करता येणार नाही, तिची अनुभूतीच घ्यायला हवी. आत्मज्ञानी ह्याच सर्वश्रेष्ठ स्थितीला प्राप्त होतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. आत्मज्ञानी याच कैवल्य स्थितीला प्राप्त होऊन सदैव आनंद आणि शांतीची अनुभूती घेतो. हीच खरी मुक्ती, हाच खरा मोक्ष.